So hold on. नमस्कार, माझं नाव महेश मोगरे, राहणार टोरंटो, कॅनडा. आता मी माझ्या बागेची तुम्हाला माहिती देतो. हे झाड <clears throat> वटाण्याचं आहे आणि मी हे बाजूला लावलेलं आहे, त्याच्यामुळे हा वेल जो आहे तो या कुंपणावर फिरेल. त्याच्यानंतर हे जे आहे ते काकडीचा वेल आहे, तो सुद्धा या कुंपणावर जाईल. त्याच्यानंतर हा फ्लावर म्हणजे कॉलीफ्लॉवर, त्याचं रोप आहे, त्याच्यामध्ये जे फूल येईल ते म्हणजे कॉलीफ्लॉवर. आणि हा हरभरा, याला दोन तीन हरभरे आलेले आहेत आणि हे हे एवढंच राहणार झाड बहुतेक. त्याच्यानंतर हे झाड आहे ते मिरचीचं रोप आहे आणि या सगळ्या झाडांच्या मध्ये मी झेंडूची फुलं लावलेली आहेत. ते झेंडूची फुलं म्हणजे किड्यांपासून संरक्षण देते आपल्या पिकाला. त्याच्यानंतर हे टोमॅटोचं झाड आहे आणि त्याला हे मी स्टँड लावलेलं आहे. स्टँडमुळे झाडाला आधार मिळतो आणि झाड व्यवस्थित उभं राहतं आणि ह्याच्यावरती जर टोमॅटो आले तर वजनाने ते खाली पडत नाही. त्याच्यानंतर पुढे हे भेंडीचं रोप आहे, हे पण साधारण चार फूट उंच होणार आहे. त्याच्यानंतर हे आहे, याला लेटस म्हणतात, म्हणजे हे कोशिंबिरीत वापरतात. त्याच्यानंतर हे परत फ्लॉवर किंवा ब्रॉकली, मला माहीत नाही एक्झॅक्ट काय होणार याच्यात नवीन ते. आणि ही रोपं अजून मला जमिनीमध्ये घालायची आहेत. आणि ह्या बागेच्या सीमेपाशी मी हे असं प्लास्टिकचं कुंपण घातलेलं आहे, त्याच्यामुळे गवताची मुळं माझ्या बागेत नाही आली पाहिजे. आणि हे माझं इथे कॉम्पोस्टर आहे, याच्यामध्ये मी स्वयंपाक खोलीतलं भाज्यांची देठं, फळांची सालं आणि सगळं स्वयंपाक खोलीतलं सगळं जे काय आहे ते ह्याच्यात घालतो आणि ह्याच्यातून मी सेंद्रिय खत तयार करतो. आभारी आहे, परत भेटू.